ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळसे पापनाशे दर्शने, काम क्रोधा नाही चाले भूती झाली समता, देवतया जवळसे पापनाशे दर्शने, तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी, देवतया जवळसे पापनाशे दर्शने. आत्मा त्वं गिरिजा मती सहचरा प्राणा शरीरं ग्रह पूजा ते विषोपभोग रचना निद्रा समाधी स्थिती संचार पदयो प्रदक्षिण विधी स्तोत्राणि सर्वागिरो यद्यत् कर्म करोति तदखिलं शंभो तव आराधनम. आता नमो रंगभूमिका कीर्तनी उभे होती लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे नमन दंडवत श्री संताचे.
माथा चरणा श्री संताचे माथा श्री संताचे माथा चरणा श्री संताचे माथा चरणा साष्टांग हे करी दंडवत साष्टांग हे करी दंडवत साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती विश्रांती
ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. आज आपल्या या पवित्र आणि पावन भूमीमध्ये, जी भूमी इतिहासाला साक्ष ठरलेली, या भूमीतील कणाकणातून शौर्य आणि तेज प्रगट होते. याच्यातून या मातीच्या गर्भातून निघालेला कोंब हा इतिहास पुरुष बनतोय. इतकी या मातीची ताकद आहे. माऊली वर्णन करते, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. ज्याच्या ज्या भूमीतून कोंब निघाला की तिची वाढ लक्षात त्याच्या जमिनीवर ठरलेली असते. एका विद्वानाने म्हटलंय, तुम्ही जर कधी घोडखिंडीत गेला, जिला पावनखिंड या नावाने ओळखलं जात, तिथली माती घेऊन तुम्ही कानाला लावली तर मातीतून आवाज येईल, पोहोचला का रे शिवबा गडावर, झाला का रे तोफेचा आवाज. पण ऐकायला इतिहासाचे कान लागतात. मरगळलेली मन नेहबळाट बुद्धीन भोळचट गड्याने कधी इतिहास वाचायचा नाही, त्याने बाहेर बसून घास खुरपायचा. काय करत असतं ते, काय करत नसत ते. म्हणून हे भूमी परमपूजनीय प्रातस्मरणे गुरुवारी हरिभक्तीपरायण शिवाजी महाराजांनी या भूमीला एक पारमार्थिक एक रोपडं लावलं म्हणा, पण ते आज भरपूर विस्तारलं गेलंय. इथं महान साधू येऊन गेले, पर मामासाहेबांपासून परमपूज्य गुरुवर्य भगवान बाबा असतील, भीमसिंग बाबा असेल, असे मोठे मोठे थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली. आणि मुळातच जिजाऊ साहेबासारख्या रत्नाला जन्म देणारी, महाराष्ट्राला संजीवन प्राप्त करणारी, स्वराज्याचा कणा कण जागा करणारी आणि ज्याच्यासाठी ज्या वात्सल्यात प्रेमाबरोबर शौर्य आणि तेज दडलेलं होत अशा श्रीमंत राजे लखोजीराव जाधव त्यांच्या वंशातून ज्या या काही दहा पाच वाड्या गावं निर्माण झाली त्याच्यापैकी हे आपलं आडगाव हे गाव आहे. हे त्यांची वतनदारी पुण्य आहे. इथल्याने कोणी म्हणायचं नाही की आम्ही राखलं, त्याने दिलं म्हणून तुम्ही सांभाळलं हे आतापर्यंत, असा कधीही मनात असा संशय आणायचा नाही. म्हणून अतिशय महत्त्वपूर्ण या भूमीला आज मला वंदन करण्याचं भाग्य लाभलं, हे माझ्या अनंत जन्माची पुण्य आहे असं मी समजेल. आणि अतिशय गुणीजन सगळी मंडळी आहे तिथं, इतकी सुंदर सगळे कलाकार आहेत. आमचे हरिभक्ती परायण ज्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तरी प्रेम जन्माला येईल असे प्रेमानंद महाराज देशमुख, रामायणाचार्य, संगीत विशारद नामदेव महाराज आगाव, आमचे बाळू महाराज, नितीन महाराज मुंडे, तुम्ही लिहून दिलं म्हणून बरं झालं, सोपान महाराज गव्हाण, हरी हा देशपांडे महाराज आमचे, आता तो बामणाच आहे, जातीवर काय नाही, कला महत्वाची. माऊली शिक्षण संस्था आणि उत्तम महाराज आडगाव हे सगळ्या मंडळींना अभिवादन करतो, नमस्कार करतो. या वारकरी संतांच्याही गुरुकुलातले विद्यार्थी ती माझ्याकडे बरंच वेळ झालं बघायला, त्यात त्यांना वाटलं असं ही म्हातारं कशाला आणलं गड्या, त्यांना काय माहिती या म्हाताऱ्यात काय कला आहे. हे हे जाऊ द्या, सुंदर आहे. आपण आम्हाला बोलवलं आणि ते बोलवण्याचं कारण ह्या गावकऱ्याचा काही माझा परिचय वगैरे नाही. आणि इथली मुलगी एक कन्या आमच्या गावी दिली असल्यामुळं ते आमच्या निंबाळकर घराण्या डॉक्टरला त्यांच्या मार्फत इथं येण्याचा योग आला. काही मंडळींनी मला पाहिलेले कोरे आमच्या गावी, पण असं बोलवलं नाही. इतकं महागाडा महाराज कशाला बोलले त्याला, जाऊ द्या. सर्वांच्या पायावर डोकं टेकवलं. आपण जाणकार सुज्ञ श्रोते, माझ्या मायमावल्या वय झाले महाराज, आता उद्याच्या एकोणीसला ऐंशी व लागते म्हटल्यावर आता थकून गेले का. बरीच महाराज मंडळी मला सांगतात आमचे डोक झालं, पाचपर झालं, ही माझी दोस्त कंपनी म्हणतात महाराज आता तुम्ही थांबलं पाहिजे. मी थांबतो, तुम्ही बसून हा ना. काळाचा ओघ आहे अशा प्रकारचा. म्हणून सुंदर गायलं तुम्ही दोघांनी. संगीत ही आराधना आहे, संगीत ही हृदयाची भाषा आहे, संगीत ही वेदांताचं बोध आहे, संगीत हा स्वर्गीय नाद आहे, संगीत हे अंतरात्म्याने परमात्म्याला दिलेलं आलिंगन आहे, संगीत दोन जीवाचं मिलन आहे, संगीत रोमारोमातून निघणारी ऊर्जा आहे, संगीत स्वर्गीय नाद आहे, संगीत मानवाची ऊर्जा वाढवणारी एक अलौकिक देणगी ईश्वराने आपल्याला दिली. आणि संगीता वाचून जीवन म्हणजे वृक्ष वाळवंटातून प्रवास आहे. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान प्रभु रामचंद्र भगवान उमापती महादेव की जय, पवनसुत हनुमान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. आज अतिशय अलौकिक सोहळा आहे. आपण ग्रामस्थाने बेचाळीस वर्षे ही संस्था, ही संघटना आणि हे संस्कारक्षम असणारं वातावरण कायम टिकवून ठेवलं. तुम्हाला जेवढे द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. सामान्य गोष्ट नाही, बेचाळीस वर्ष त्रयोदशीचा कार्यक्रम, हा हा एक इतके वर्ष हा उपक्रम चालवलाय. तुम्हाला तुमच्या सर्वांच्या पायावर दयानंद महाराजांचं लोटांगण घालतो, त्याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं. जीवन सुंदर जगा. परमार्थ परमार्थ म्हणजे काय असतं? परमार्थातली भाषा काय कळत असते का सामान्य माणसाला? आमचं तत्वज्ञान हे अवघड आहे सर सगळं. घटन मटन पटन रज्जून सरपंच स्थानून पुरुषन शोक्तीन रजतन सत्ख्यातीन असत्ख्यातीन अनिर्वचनीय अज्ञानन आवरणन विक्षेपण परोक्षण अपरोक्षण शोकनाशन आनंद वाप्तीन पूर्वमीमांसान उत्तरमीमांसान सांख्यन कनादन गौतमन तोवर गडी घरी जाते सगळं. हे लगेच्या लगे कळतंय का? हे सामान्याचा विषय तरी आहे का? हा ही साधी फिलॉसॉफी. एखाद्या वेळेस Socrates, Plato, Spencer, Lenin, Karl Marx, Darwin, Einstein, Shakespeare कळेल मायबाप, पण वारकरी कळण्यासाठी वारकरीच व्हावं लागतं मायबाप, वारकरीच व्हावं लागतं. तसं कळत नाही मानव.
तरीच महिमान येईल का, तरीच महिमान येईल का.
सुंदर प्रमाण. प्रमाण म्हणजे काय असतं? प्रमात्याला प्रमेय सोडवण्यासाठी जी प्रमाणबद्ध अक्षर असतात त्याचं नाव प्रमाण. म्हणजे साच्यात फिट बसतं ते. नाही तर महाराजाला फार देशोधडीला लावणारी प्रमाण ऐकतो. विषय चालला एकीकडं, प्रमाण दुसरीकडं. तुम्ही अतिशय फेसोफेस फिट असं दिलं, तुम्हालाही धन्यवाद देतो. चांगले असे जुने वारकरी आहेत, चांगलं आहे असं.
आणि तुमच्यासाठी एक महत्वाची गोष्ट सांगतो, गात जा, सुंदर गात जा, पण गाताना एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही, मेंदू आणि हृदय, मेंदू आणि हृदय या दोन्हीचं अंतर मोजलं की मध्यंतरीला कंठ येत. मेंदू आणि हृदय या दोन्हीचं अंतर मोजलं की मध्यंतरीला कंठ येत. मेंदू आणि हृदय एकरूप होऊन ज्यावेळी कंठातून स्वर निघतो त्यावेळी तो परमात्म्यापर्यंत पोहोचत असतो, परमात्म्यापर्यंत पोहोचतो. गाताना सुद्धा हे असं गायलंच पाहिजे, जीव तोडून गायचं, पण आतून निघालं पाहिजे ते, आणि त्याच्यात प्रेम दडलेलं पाहिजे. प्रेम नसलं ना गाण्यात ताकद येत नाही त्या गाण्याला, त्यातली ताकद संपून जाते प्रेमात. शिक्षक आहेत तुम्ही, विद्यार्थ्याला शिकवताना जर प्रेम नसेल, मागच्या उपाध्या काहीतरी डोक्यात असतील, त्यांना काय यायचं नाही आयुष्यात. ही तशी ना तशी गण लावूनच राहते आणि पांढरे कपडे घालून खिशात सोगा घालून उगं फिरत्यात, जगायची सुद्धा नाही चांगली. काय त्याला गुरुच लागतं चांगल्या प्रकारचं, आणि ते श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ लागतं. हो, गुरुची सुद्धा व्याख्या एकठाली. जाऊ द्या, सर्वांना धन्यवाद देतो आणि कथेकडे वळायला हरकत नाही. जीवन सुंदर आहे, आनंदी जगायला शिका. आधी दिवसाला दहा पाच मिनिटं खळखळून हसत जा. हसल्याने ब्लड प्रेशर वाढत नाही, अटॅक येत नाही, शुगर वाढत नाही, टेन्शन संपून जात. पण खळखळून हसायचं. काही काही माणसं आयुष्य ना आयुष्य हसत नाही, गंभीर असतात, दांडारल्यासारखी. तुझ्यावर का नोकरी मावा पडला का तेल आला का? अरे या जगण्यावर, या जन्मावर शतधा प्रेम करावे कशाला या महाकवीने म्हटले. आधी आनंदी राहायला शिक. स्वर्गन मोक्षण हे लगेच लगेच भेटत नसतं. माळ घातली गण लावला की विमान तुझ्या बापाने ठेवतोय, असं कुठं लगेच लगे भेटतं. जन्मोजन्मी हेच करावं लागतं. आणि आता स्वर्गात तरी कुठं वातावरण चांगलं राहिले, पहिल्यासारखं नाही राहिलं आता. पहिलं होतं चिंतामणीच्या सडका, कामधेनूची खिल्लार, कल्पतरूच्या बागा, रंभा, उर्वशी, मेनका, चौफुला, नटरंग, दंगल, बाहुबली, पुष्पा, गौतमी, हे सगळं हे सगळं स्वर्गात होतं पहिलं. आता अजिबात काही नाही राहिलं. मध्ये मी सहा महिना तिथंच होतो, कटाळून खाली आलोय. कुठला स्वर्ग हा? एवढा आनंद स्वर्गात कुठे माहिती बाब. हा सुख
सोहळा स्वर्गी
स्वर्गीय आनंद आहे हा. किती आनंद आहे हो. कोणी बघितलं स्वर्गात काय आणि कशाला गेलं? कोणी बघितलं नाही, काहीच नाही. सध्या स्वर्गातच आहेत सगळी मंत्रिमंडळात, सगळे चालत राहत आहे. काळाचा ओघ आहे मायबाप. म्हणून स्वर्ग वगैरे या फार मोठ्या विशाल कल्पनेने भारावून जाऊ नका. आपल्या घराघरात स्वर्ग कसा निर्माण करता येईल हे पाहिलं पाहिजे हो. आनंदी राहा, स्वर्ग निर्माण. पत्नी आनंदी, पती आनंदी, मुलाबाळा आनंदी, आई वडील आनंदी, घरचे भोवतालची शेजारी पाजारी आपल्यामुळं आनंदी, स्वर्ग तयार झाला. स्वर्ग काय असतंय नाही, या कल्पना नका डोक्यात घालून घेऊ. आता वास्तवात काय जगायचं हे बघा आधी. जोपर्यंत वास्तव कळत नाही ना तोपर्यंत इतक्या लांबच्या कल्पनेला काय अर्थ नाही. इथं बसून हिमालयाचं वर्णन केल्यासारखं होईल की बर्फाचं फार मोठं डोंगर असल्याचं घरी बसून लिहितोय आणि फॅन लावलाय वर. अरे मग तू बर्फात तिथं जाऊन मर ना, इथून काय लिहित होतो? काय नाही. या कल्पना आहेत नुसत्या. कल्पनेच्या भराऱ्याने खरं सुख मिळत नाही, याला लागतो अनुभव मायबाप. आणि म्हणून आज कीर्तन सेवेला घेतलेला अभंग साहित्य सोन्याच्या खाणीतून शब्द रत्नांची निर्मिती करणाऱ्या महाराष्ट्र सारस्वताच्या मंडलावर आपल्या तत्वज्ञानाचा कळस चढवणारा, वेद उपनिषद गीता भागवत याचं मंथन करून पंचम वेद गाथ्याची निर्मिती करणारा, भंडाऱ्या भामचंद्र भोरड्या डोंगरावर साधना करून देहासकट वैकुंठागमन करणारा हा महापुरुष इंद्रायणीच्या तीरावर देहू नावाच्या सुप्रसिद्ध गावात बोलोबा कनकाईच्या वंशात विश्वंभर बाबापासून सात पिढ्या परमार्थाचा वारसा ज्यांना लाभला, वेद उपनिषद गीता भागवत याचं मंथन करून पंचम वेद गाथ्याची निर्मिती याने केली. आपल्या विचाराला पुरोगामित्व प्राप्त करून देऊन भक्तीचा वारसा ज्याने संपूर्ण अखिल विश्वाला दिला आणि तुमच्या माझ्या जीवनाचं परिवर्तन व्हावं, तो सुखी समाधानी आनंदाने मोक्षाचा देवयान पंथ चालावा याच्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून ज्याने आपलं सार सर्वस्वपणाला लावलं, मराठमोळ्या शब्दांना तत्वज्ञानाची झालर देताना भक्तीच्या मुशीतून आणि प्रेमाच्या कुशीतून ज्याची अक्षर जन्माला आली मायबाप. एका महान कवीने म्हटलंय, कुठल्या तरी चित्रपटामधलं ते गीत असं, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम, अक्षराचे विमान. काय भाषा आहे मायबाप, कधी कधी वाटतं रे. हो, अक्षराचे विमान ही शब्दच अशा प्रकारचे की या शब्दाला तौलनिक दृष्ट्या अक्षराचे इमान, शब्दाचे रान, का शब्दाचे इमान, अक्षराचे रान आणि अभंगाचे पान तुकाराम म्हटलं. ही भाषा ऐकली तरी आपल्या लक्षात येईल की काय ताकद आहे आमच्या महाराजांची. आणि मोठ्या मोठ्या कवींनी, मोरोपंतासारख्या कवीने सुद्धा महाराजाचं वर्णन केलंय. जयाची वदे पूर्ण वेदांत वाणी, म्हणावे कसे हो तया लागी वाणी. ज्याची वाणी वेदांत बोलते त्याला वाणी म्हणणं म्हणजे वाणीला दूषण आहे. विठ्ठल. अशा श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय. घर.